आडमोठ्या जाती कुठल्या ह्या असली?
तुम्हीच पैदा केले, तुम्हीच सांगायचे कुठले आहे त्याची.
पण आम्हाला जाती कशा काय भेटल्या असल्या आडमोठ्या?
हा?
दारात पाहुणा यायच्या अगोदर दारात बसणं, थांबवणं, हा कुठला नियम आहे?
हे माझा नियम आहे.
ना नियम दाखवू द्या काय तुम्हाला नियम?
अशी दाखवणार लई गेली ती. आता घरात आले असलं काढलं काय?
दाखवू द्या काय नियम?
नव्ह, इतक्या उशीर बाहेर काय झालं?
कुणाला?
हा बोलाय तवा जाती दिसल्या नाही, त्या घरात आल्यावर जाती दिसल्या काय?
कुणाला बाहेर? बाहेर काय झालं? गावाला तमाशा दाखवायचा का बाहेर?
हा.
इज्जत खोबरं का पाकच गेलं खोबरं नासून.
तुम्ही पाक माझ्या लेकरांनी माझी तिचं खोबरं केलं, तवा तुम्ही काय केलं?
कशाला प्यायचीच केलं दारू? प्यायचीच कशाला मग? हा, इकडं जा तिकडं जा, 4-4 किलो मटण आणून लोकाला पार्ट्या द्या, काय घेणं देणं होतं?
कोण केलं होतं?
घरी नाही काय लेकरं?
4-4 किलो मटण पार्ट्या देऊ नाही, 10
आता
हा, त्या टायमाला तुमच्या घराची आताच काळजी मोजो.
किलोच्या देऊ. तुम्ही दिलं का मला आणून?
येऊन इथं बघा, तुम्हाला खोट वाटलं तर ठेवा इकडं.
तुला पण आणि तुझ्या बापाला पण घरात घेणार नाही म्हणलंय आणि अजिबात येऊ देणार नाही.
दिवसा दिवसा का चल दिवसा.
अरे मीच दारात बसलोय माझ्या घरात, तुम्ही कुठं हाय?
तांगडं वर केल्यावर कळेल का तांगडी?
हा, ए, हे काय आहे?
हा
बाद झालं, माग सरायचं गप गुन्हानं.
सरकार त्यांना येऊ द्या घरात.
माझ्या घरात त्यांचं काय काम आहे?
बरं थांबा की घरात तर येऊ द्या, बघूया काय झालंय, कशामुळं काय कळेल तर ना. येऊ द्या घरात
कशामुळे म्हणजे ते काय म्हणणार आहे ते? खडूळ पाणी प्याला पेताडे संग काय बोलाव, त्याला काय करायचं आणि त्याला काय करायचंय? त्यांना त्यांच्या लेकीची चुकी दिसत नाही, दिसती फक्त जावा यायची. आणि लेकीला बी ए जा घरात ना बाहेर एवढंच म्हणा येतंय.
सरकार, येऊ द्या त्यांना, चहा पाणी देऊ द्या.
चहा पाणी वय करा बाहेर तिकडं, मांडा तिकडं दगड पिगडं, ते मोठी लाट बघुली तिकडं आहे ती, चहा करा पाणी प्या, बोर चालू करून काय करायचं ते करा तिकडं.
आवाज सरका की त्यांना घरात येऊ द्या गे.
घरात नाही माझे यायचं, मी सकाळपासून सांगितलं.
काय सकाळपासून सांगितलंय
तू त्यांना बोलवून काय घेतलंय?
मग त्याच्याच तर बोलूया की त्याच्यावर तर आपण घरात तर येऊ द्या की, जगाला तमाशा का दाखवताय?
त्याच्यावर बोलू म्हणजे बसा की बाहेर बसा तिकडे झाडाखाली बोला.
सरकार त्यांना येऊ द्या घरात, येऊ द्या सरकार.
मी घरात घेणार नाही, तुला बी नाही आणि तुझ्या बाला बी नाही. तुम्ही मजा लावली काय माझी? ग बसतोय म्हणून.
तुम्ही लावली मजा माझी, तुम्ही
हा लावली ना, आलाय बापा संग जायचं मग, आलाय इथनं बघीन मी माझी मी पोरांचं काय करायचं.
तुमची तुम्ही बघता वय, आम्ही जाऊ वय, जाऊ काय आम्ही दोघं?
हा निघा निघा निघा, जाऊ का म्हणून विचारायचं नाही अजिबात, अधिकारच नाही तुझं काय विचारायचं.
बर, माझा अधिकार नाही, तुमचा तुमचा काय आहे अधिकार मग?
माझं घर आहे माझं, मी माझ्या घरात आहे. मला माझ्या घरात कुणाला घ्यायचं बी नाही आणि येऊ द्यायचं बी नाही.
वाईट वाटायला लागले अक्षरशः. दारात माणूस आले, तुम्ही घरात जर येऊ देत नसाल तर तुम्ही माणूस आहे का? पप्पा कुठं चालला इकडे या. थांबा.
जातो की आता मग कशाला येऊ देत नाही म्हणजे घरात कशाला थांबायचं? काय काम आहे यांचं?
थांबा. तुम्हाला येऊ द्यायचं का नाही घरात सांगा. बाप माझा दारात उभारलाय, तुम्ही नाटकं नाही ती करू नका. शेवटचं सांगते.
ए बोट खाली घेऊन बोल नाही ती म्हणजे तू 2 दिवसाला बापाला, आईला, भावाला, काकीला, मामाला, मामीला, आजोबाला, पंजोबाला घेशील बोलवून.
मला कोण नाही, मला माझ्या आई बापाच आहे, मला कोण दुसरं नाही, माझ्या आई बापाशिवाय.
हा नाही. आणि नेमके तुझा बाप नाही भांडणं झाल्यावरच कशी येते?
काय
तू फोन करत नाही म्हणल्यावर कशी येते ती?
कशी येते म्हणजे त्यांना तुम्हाला ए ए माणसा, मी काय सांगितलं होतं, कालवाड पप्पा दोन्ही ती गिऱ्हाईक असलं तर कोण बघा, एवढं सांगितलं होतं, एवढं सांगितलं होतं.
हा त्यांना काय भविष्यवाणी कळती होय? तुझ्या संग मी भांडणं केली ती म्हणून. हा तुला सांगायच कोणी सांगितलं होतं? ते दोन बोट खाली कर.
काय असलेला बोट नाही बघावं लागतंय चांगलं, बोट नव चांगलं बघावं लागतं असल्या माणसं.
ए हा
त्यांना घरात येऊ द्या, त्यांना चार गोष्टी मला काय सांगायचं आहे, तुम्हाला पण काय सांगायचं आहे ऐका, मला घरात येऊ द्या.
बर तू मागव घेतलाय तुमची तुम्ही आलाय.
तुम्ही म्हणताय कालवाडी काय ते म्हणून आम्ही आलो.
मी म्हणलो नाही तुम्हाला, मी सांगितलंय कालवडी काय ती एकलीनं केलंय.
मग कोण म्हणलं? तुमच्या दोघांची शिराशी झालं का ती काय एकटीन केले ते? त्याच्या अगोदर तुम्ही पण मला एकदा म्हणला होता.
तवा मलाही काही ती हिने ऐकू दिली नाही. ती घरी गिरायक आलेली म्हणजे नाही कायची माझी माणसं आली दारात नाही आकलून लावली ती. आणि आता हिला काही कायची गरज आहे? हिनं तुम्हाला फोन केलाय तरी मी हिला काल का परवा म्हणलो होतो, तू तुझ्या बापाला सांगितलंय कालवडी काय ती म्हणून गिरायक बघायची कशा पाहिजे सांगितलंय.
मग तुम्हाला कशाची अडचण होती त्या टायमाला?
कशा अडचण लोकांचं देणं पाणी होतं, रानात पेरणी करायची होती, बी भरान होतं, पैसा कशाला लागत नाही.
कशाने देणं कशा देणं कशाने झालं? बिबार नका
काय ट्रॅक्टरवाल्याला दात काढून द्यावं होतं आणि घरात काय लागत नाही, लेक काय खाती का नाही?
असं आहे काय? तुम्हाला लागत नाही काय?
मला काय नाही
पेला होता
काय द्यायचंय असल्या माणसाला, काय द्यायचंय
आणि मग
किती पेलं होतं?
असल्या माणसाला?
का तुम्हाला घरात घ्यायचं आहे?
किती पेलं होतं दारू?
कुठं सुधीत होतं, नव्हतं पेलं तवा, नव्हतं, सुधीतच होतं.
नव्हतं.
जेवा म्हणल्यावर जेवा तुमची तुम्ही, मग जेवा तर राहा उपाशी म्हणलं मी पण, नाही जेवायचं तर राहा उपाशी.
हिला पैसे पाहिजे
आ
मग सांगा हिला कसं नांदवायचं?
तुम्ही त्यांना का कोड्यात घालताय? कसं नांदवायचं कशा बाई?
त्यांना का कोड्यात घालताय म्हणजे? तुझी बाजू धरून बोलते ती म्हणल्यावर त्यांच्या संग बोलाय ना का?
त्यांना घरात येऊ द्या, उगं इथं करू ना, दारात घरात येऊ द्या. घरात येऊन त्यांना तुम्हाला काय बोलायचं, तुमची काय अडचण आहे त्यांना सांगा, पण त्यांना घरात येऊ द्या.
बर हा चला या, तू इथंच थांब, तो घरात येईल.
डर नाही, चला पप्पा या घरात, चला.
हा या बसा.
जाती कुठल्या आहेत आडमोठ्या असल्या? आडमोठ्या जाती कुठल्या आहेत असल्या?
तुम्हीच पैदा केले, तुम्हीच सांगायचे कुठले आहे त्याची.
पण आम्हाला जाती कशा काय भेटल्या असल्या आडमोठ्या?
हा?
दारात पाहुणा यायच्या अगोदर दारात बसणं, थांबवणं, हा कुठला नियम आहे?
ही माझा नियम आहे.
ना नियम दाखवू द्या काय तुम्हाला नियम?
अशी दाखवणार लई गेली ती. आता घरात आले असलं काढलं काय?
दाखवू द्या काय नियम?
नव्ह, इतक्या उशीर बाहेर काय झालं?
कुणाला?
हा बोलाय तवा जाती दिसल्या नाही, ते घरात आल्यावर जाती दिसल्या काय?
कुणाला बाहेर? बाहेर काय झालं? गावाला तमाशा दाखवायचा का बाहेर?
हा.
इज्जत खोबरं का पाकच गेलं खोबरं नासून.
तुम्ही पाक माझ्या लेकरांनी माझी तिचं खोबरं केलं, तवा तुम्ही काय केलं?
कशाला प्यायचीच केलं दारू? प्यायचीच कशाला मग? हा, इकडं जा तिकडं जा, 4-4 किलो मटण आणून लोकाला पार्ट्या द्या, काय घेणं देणं होतं?
कोण केलं होतं?
घरी नाही काय लेकरं?
4-4 किलो माटण्या पार्ट्या देऊन आणि 10
आता
हा, त्या टायमाला तुमच्या घराची आत्ताच काळजी माझं घर, त्या टायमाला तुमची कोण नव्हती काय लेकरं बाळ?
किलोच्या देऊ तुम्ही दिलं का मला आणून?
त्यांच्याच गाडी गाडी तसलं काय नेम?
काय अजिबात नाही, लेकरांना काय कमी नाही, तुमच्या लेकीलाच लागतंय काय सगळं?
लव बोलताय, काय कमी नाही तिला लागतंय काय लागलाय सांगायला.
हा मग स्वतः जाऊन काम करून आणून खाऊन खायचं कळत नाही का तिनं?
पुन्हा कोणी कामाला जायचं का?
काय म्हणजे आय तर मी ह्याला सांभाळा रिकाम आहे काय?
का कामाला जायचं? गुराला काय चाटायचं काय आडवं पडून?
काय गुराज बघते, काय गुराज बघते?
हा, काय बघती म्हणजे?
नॅट पडले गेले की मग गिरायक बोलवा म्हणते, तुम्ही बी गिरायक पाठवून देताय.
मग काय करायचं?
उद्या तेवढी सगळी ऐकल्या तुम्ही काय करणार आहे?
तुम्ही कुठे एखाद्याला झालं न्याट पडलं की घरातनं बाहेर हो, हा कुठला नियम काढलाय?
उद्या सगळी ऐकली झालं, पैसे संपले, उद्या काय करणार आहे तुम्ही दोघं?
मग दोघाच्या विचारानं चालतं का एकट्याच्या विचारानं चालतं?
ती एकली विचारण चालते, ती सांगत तसं तुम्ही उड्या हाणताय, कळत नाही का तुम्ही लेकीचं ऐकून कशा उड्या हाणवते ती?
तुम्ही चालत ना तुमचं काय सांगायला लागलाय? आपलंच खरं काय सगळं आपलंच खरं.
हा मी काही म्हणले होता गिरायक आलेलं दारात पाठवलं, तिला माहित होतं बेबरणाला प्यायची नाही तर उदार पिशवी आणल्या, माहित नाही ती माणूस फोन करतय.
इथून पुढं तुमच्या जर शावी राहिल्या एकायच्या पण अजिबात कालवा दंगा मस्ती भांडण करायचं नाही अजिबात.
अजिबात नाही, लेकीला नीट राह वाटलं राहिलं नाही तर तिचं काय असेल ती गबाळ गुंडाळून घेऊन जायचं,
घेऊन जरा पुन्हा आल्यावर
अजिबात येऊ देत नाही.
आणि दुसरं कोण न्यायला आलं तर
कोण यायचं त्याला? आई गेली मरून, बाप गेला मरून, आता कोण नाही, एकला जेवून सदाशिव.
खोबरं काय जाय काय खेसून खेसून
कशाचं खोबरं? कोणाचं खोबरं तुम्हाला खायचं काय आमचं खोबरं?
सांगायला आम्हाला देण दिवसात
तुम्ही आम्हाला तसलं सांगू नका आणि अजिबात डोळ्यात तर बोलू नका.
ह्यांना चांगलं जरी सांगितलं ना आडमोठवाणी करते तर वैरण नाही म्हणून शिना मी आता काय म्हणलं, चार शेरडा आणून कालवाडी इकून शिना इकायचीच नाही ती, इकायचीच.
आड मोठं माणूस आहे, आड मोठा आहे.
बरं चार पैसे उभा राहतेला, काय तर भांडवल उभा राहील, काय तर कराईल म्हणून म्हणते त्यांना, तर नाही नाही. आ
आई दोन गोराला पाणी पाजायला लावलं दारात असून बोर आईचं तिथं पाय पडून बादली सोडाय तर हिला पाजणं होत नाही. हिला चार शेळ्या घ्यायच्या आणि ही फिरवत बसायची काय? सकाळ उठ म्हणलं तर मला कंबर दुखते म्हणून 8-8 वाजेपर्यंत उठत नाही.
आणि चार शेळ्या सांभाळायची आणि तुम्ही म्हणताय चित्रावाला वैरण नाही का? एवढी मोठी किमतीची चित्रावर फुका पासरी विकतो आणि तेवढं गाबा देतो आणि जपल्यावर काय करल?
आम्ही इका म्हणत नाही, अजून चार वाढवा, पण आम्ही एका फेका काय म्हणलो नाही. आमच्यावर आक्षेप घेऊ नका. आता हे एकायचे म्हणून मी तुम्हाला सांगायला नीट आलो दोघाला मी एका म्हणून सांगत नाही मी तुम्हाला.
मग म्हणताय की आता मागाय दारात तुम्ही म्हणला.
अजून चार घ्या आणि सांभाळा.
काय झालं? ती ऐकूया, ही ऐकूया. अरे सगळं ऐकून काय कुठं जायचं मागत बसायला?
एका म्हणायचं तुमच्या दोघाचा झाला असेल,
लोकांच्या हमाल्या करून पाका शरीर घायला आलं की
दोघांची चरणी चाला.
दोघा चरण हे करू लागाय नको का?
मग काय एकटं करता का?
हा,
एकटं
ज्या वेळेस दांडपणा करत नाही का नाही, मग 2 दिवस नाही घरी आली चट बघते, मग अशी कळ मारायची.
अच्छा आरतीच्या अक्कल आहे होय अशी हुशार अक्कल आहे असला म्हणून हुशार अक्कली
आई ती वैरण आणून दिली तरी टाकणं होत नाही, रानात जाणं होत नाही, खुरपणं होत नाही. नुसतं स्वयंपाक करायला पोरांना डबं दिलं की एखादा येडा घातला घातला नाही निवांत झोपाय. ही कुठली पद्धत आहे हो? एवढं एवढं पाखरू चिमणी दिवस उगावला की ते अनाय शोधात जाते दिवसभर. पोराला आणि त्याला लागतंय तेवढा आणि गोळा करते तेव्हा ते जर दिवस सुखात जगतोय. आणि इथं आपल्या पोटाला लागतंय ती जर उद्या सोय आज नाही केली तर उद्या कशावर जगायचं?
बरं मी सांगतो नीट ऐकणार का?
एक एक दिवशी 10-10 रुपये जवळ नसते तर माहित नाही तिला.
मी सांगतो नीट ऐकणार का?
कशा पाय तुमचं ऐकायचं?
मग कशाला लागलाय सांगाय मला?
हा,
ते कोणा मी सांगालो कशा ऐकायचं म्हणजे आडमट होता का?
आडमुठ तुम्ही फास करणं म्हणला इकाय पाठ करणं तर तुमचं काय ऐकायचं?
मग कशाला आम्ही येणार का एका म्हणाला?
हा, मग सांगा गेले केला अजून दोन आणून देतो.
हा मग सांगायचं आलोय की मग, पण नीट ऐकायची कॅपॅसिटी आहे का आपली?
नीट ऐकायची म्हणजे तुम्ही आतापर्यंत कुठे नीट बोललाय?
मग कुठं तुम्हाला आता वाकड बोललोय आम्ही?
हा, खडूळ पाणी पिताय, तुमची पद्धतच अशी आहे का, घराणंच असं आहे का?
हा बंद करावी, एवढं वाईट वाटते बंद करावी.
कोण पेलय?
कोण पिलंय?
हा हा, विचारा तिला. ती सकाळी म्हणली बाप येणार आहे, तिने स्वयंपाक केला तेव्हापासून दारात आहे, अजिबात बाहेर बी नाही ना आत बी नाही. तुम्ही काय एका दिवशी पेला म्हणून ते पेताळ नाव पाडता काय?
आरती फिरती होता काय आदल्या जन्मीचा?
जर तसं करायचं असतं तर मागं ते सगळं फुकलं असतं, मग लेकीला घेऊन घरी बसावं लागलं असतं.
कशा बाय
इथं गुंठा बी राहे ठेवला नसता म्हणजे.
कशा बाय?
कशा पाय?
हा.
हे स्वतःच्या अंगावर काय घेत नाही, सदर दुसऱ्या चुका काढतात, सदर दुसऱ्या चुका.
अरे ज्याची चूक आहे त्याचीच निघते, कुणाची बी निघत नसते.
हा आम्हाला काय तुमची माया दया नसेल का? मग काय तर हा नसेल का?
आणि लय मायादया बघितली. हा, तुमची मायादया करून सगळ्याची मला एकाची बारी आली.
का मला आई बापाच्याच जाण नव आई बापाच्या जाण माझं सरणार आहे का?
सरळ घे, सरळ बी चांगलं बी होईल, त्यामुळे तुला इथं राहायचं नसेल.
हा?
घेते आई बापाला बोलवून काही काय झाली बापाला फोन करून सांगते बघा गिरायक.